श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या जीवनात स्वामी नामस्मरणाचे खूप जास्त महत्त्व आहे, पण त्याचे नामस्मरणाचे काय महत्त्व आहे या बाबतीत Swami mauli आणि बाळाप्पा संवाद आपण हा नक्की ऐका की दोघांमध्ये काय संवाद झाले, ज्याच्या कारणाने आपल्याला कळेल जीवनामध्ये नामस्मरणाचे काय महत्त्व आहे आणि हे नामस्मरण आपण का करावे. एकदा Swami mauli आणि बाळाप्पामध्ये संकट, कष्ट, त्रास आणि प्रारब्ध याबद्दल संवाद चाललेले होते. कारण की बाळाप्पांना जाणून घ्यायचं होतं, माहीत करायचं होतं की या जीवनामध्ये जेव्हा संकट, कष्ट, त्रास इत्यादी प्रारब्धामुळे आपल्या जीवनामध्ये येतं तर त्याच्या कारणाने आपल्या जीवनामध्ये काय बदल घडतो, जीवनामध्ये काय त्रास होतो आणि त्याच्याकरता आपण काय करायला हवं. तर स्वामी बाळप्पाला म्हणाले, बाळाप्पा तुम्ही सर्व आमचे भक्त आहेत आणि पुष्कळ भक्त आहेत सुद्धा आणि भक्त असेल सुद्धा, तरी तुमच्या कर्माने जे प्राप्त झालं आहेत, जे पण तुम्ही चांगले वाईट कर्म केले आहेत त्या प्रारब्धाला तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये भोगावेच लागतात. आणि हे जेव्हा तुम्ही भोगता ना तेव्हा तुम्हाला माहीत पडतं की जीवनामध्ये सुख काय आणि दुःख काय. बाळाप्पा म्हणाले, स्वामी यावर काहीतरी उपाय आहेत का? बाळप्पांनी स्वामींना विचारलं. स्वामी म्हणाले, जे प्रारब्ध आपण आपल्या कर्माने तयार करतो त्या प्रारब्धाला आपल्याला भोगावंच लागतं, कारण की ते स्वतः समजत ना समजत आपण आपल्या कर्माने ते तयार केलेले असते. पण सद्गुरूला त्या भोगाला काही मागे पुढे करता येतं आणि तो सद्गुरू करू शकतो, पण जे प्रारब्ध आहेत ते तुम्हाला भोगावेच लागतात. याकरता आम्ही नेहमी नामस्मरणाला महत्त्व देतो, कारण की मनुष्य जीवनात कळत न कळत परिस्थितीच्या अधीन होऊन काही ना काही चूक करतोच करतो आणि त्या चुकीमुळे विपरीत प्रारब्ध न व्हावे म्हणूनच ईश्वर भक्ती नामस्मरण करायचे असतात. किती वेळा सगळे म्हणतात देव काही पण देण्यात खूप उशीर करतो, मी खूप देवभक्ती केली, मी देवाकरता सगळं काही केलं, मी देवाचं नामस्मरण केलं, पण देवाने मला अजून काही दिलं नाही, काय माहिती का देण्यात तो उशीर करतो. पण लक्षात ठेवा, देव तुम्हाला तुमचे कर्म सुधारण्याकरता वेळ देतो.
पण तुम्ही नाही सुधारला तर त्याची शिक्षा पण देतो. म्हणून जेव्हा तुम्हाला काही वेळ मिळते तर ती वेळ तुम्हाला सुधारण्याकरता मिळते. म्हणून तुम्ही वेळेमध्ये आपल्या आपमध्ये थोडं परिवर्तन करून घ्या, तर जी शिक्षा आहे ती तुम्हाला कमी भोगावी लागते. प्रत्येक वेळेस आपण नामस्मरण करतो तर नामस्मरण जेव्हा करतो तेव्हा त्या नामस्मरणामुळे आपल्या जीवनामध्ये काही ना काही आपल्याला नक्कीच मिळतं. बाळप्पा, मग अशा विपरीत परिस्थितीत प्रारब्ध जेव्हा जे काही प्रारब्ध आहे तेव्हा माणसाने काय करायला हवं? स्वामी म्हणाले, जेव्हा खूप तेज गतीने तीव्रतेने वारं सुरू होतं तेव्हा मनुष्य काय करतो? तो आपलं जे पांघरलेलं पांघरुण आहे ना त्याला घट्ट पकडून बसतो, कारण की त्या वाऱ्यामुळे त्याला थंडी वाटती आणि त्याला वाटतं की वारं उडून गेलं तर आपलं काय होईल, म्हणून तो पांघरुणाला घट्ट पकडून बसतो. पण जेव्हा संकट काही, दुःख काही, त्रास जीवनात येतो ना, तेव्हा तो देवावर विश्वास ठेवत नाही. मी देवाचं सतत नामस्मरण करतो तरी माझ्यावर हे संकट आलं, पण तो हे विसरतो की मी जर नामस्मरण नसतं केलं, देवाची भक्ती नसती केली तर आणखीन मोठं संकट माझ्या जीवनात आलं असतं. म्हणून जर आपण सतत नामस्मरण करतो तर पुष्कळ संकट आपल्याजवळ येत नाही, आणि आले तरी त्या संकटाची जी तीव्रता असते ना ती आपल्या नामस्मरणामुळे कमी होऊन जाते. म्हणूनच जीवनात नामस्मरणाचे काय महत्त्व आहे आणि नामस्मरण का करावे हे किती छान स्वामी समर्थांनी आपल्याला आपल्या जीवनात सांगितलेलं आहे. आपल्याला एक शिकवण दिलेली आहे, एक संदेश दिला आहे. आणि बाळप्पांनी सुद्धा श्री स्वामी समर्थ यांना किती छान प्रश्न विचारलाय की यावेळेस आम्हाला काय करायला हवं आणि त्याच्याकरता काय उपाय आहे. तर आपल्या जीवनामध्ये दररोज आपण जर एक माळ सुद्धा स्वामी समर्थांची केली तर त्या नामस्मरणामुळे आपल्या जीवनामध्ये जे संकटाची तीव्रता आहे, ज्या तीव्रतेने आपल्या जीवनामध्ये संकट येणार आहे त्याची तीव्रता कमी होती. कारण की स्वामींनी सांगितलं आहे की आपल्या जीवनामध्ये जे काही आपण चांगले वाईट कर्म केले आहे, जे काही आपले प्रारब्ध आहे ते आपल्याला या जीवनात भोगावेच लागतील. पण त्यांची तीव्रता कमी करायला नक्कीच आपल्याला जेव्हा पण मिळेल जेव्हा पण वेळ मिळेल तुम्हाला, जेव्हा सुद्धा तुमची इच्छा होईल तेव्हा काही न करता, न माळ हातात घ्या, काही नका करू, फक्त मनामध्ये हृदयामध्ये श्री स्वामी समर्थांना सचेतन रूपामध्ये पाहून नुसतं मनातल्या मनात न होठ हलवता सुद्धा तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ याचा जप करू शकता आणि आपले जेवढंच काही संकट आहे त्याला आपण दूर करू शकता. आणि स्वामी कृपेने आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनामध्ये जे काही संकट आहे त्या संकटांना आपण दूर करू शकतो. म्हणून आपण सुद्धा नियमितपणे जेव्हा वेळ मिळेल, वेळ जेव्हा पण मिळेल तुम्हाला तेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ नामस्मरण जरूर करा. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.